अगदी पहिल्यांदाच मी घरी शेजवान फ्राईड राईस बनवला आणि अगदी अप्रतिम झालेला, सर्वांनाच खूप आवडलेला आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदात, ऐश्वर्यात आणि खूप छान असा जावो. नमस्कार, मी आहे जयश्री आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेजवान फ्राईड राईस बनवणार आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास तुम्ही हा राईस जरूर घरी ट्राय करा आणि कमेंटमध्ये कसा तुमच्या घरी झाला हे सांगायला मला विसरू नका. तर स्टार्ट करूयात बनवायला. तर मी एक भांडं घेतलेलं आहे, भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये लेमन रस घातलेला आहे, लिंबाचा अर्धा रस घातलेला आहे, अर्धा लिंबू आणि थोडंसं नमक टाकलेलं आहे. हा राईस आपल्याला जास्त शिजवायचा नाही आहे, तर पाण्याला उकळी आली की लगेच काढायचा आहे. तर आता हा बघा, याच्यापेक्षा जास्त आपल्याला शिजवायचा नाही आहे. तर पाण्याला उकळी आलेली आहे आणि राईस आपला फुगलेला आहे एकदम. तर आपण एक चाशणी घेऊन त्याच्यामध्ये पाणी गरम काढायचं आहे आणि हे बघा मी काढलेलं आहे. आणि हा राईस आपल्याला थंड करायला एखाद्या पसरट भांड्यामध्ये काढून ठेवायचा आहे. तर आता मी ऑइल घातलेलं आहे आणि हे बघा मी भांड्यात पसरवून ठेवलेलं आहे थंड करायला. आता खूप सारं लसूण घातलेलं आहे मी बारीक आणि थोडीशी मिरची टाकलेली आहे बारीक करून. हलवून घ्यायचे आहे भाजून. आणि आता मी परसबी घातलेले आहे. काही भाज्या मी कापून घेतलेल्या आहे राईससाठी, तर बारीक कापून घेतलेली मी परसबी घातलेली आहे. सगळ्यात पहिला आपल्याला परसबी घालायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला गाजर घालायचं आहे. गाजरही मी बारीक कापून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला शिमला मिरची घालायची आहे आणि 5 मिनटं हलवून घ्यायचं आहे. 5 किंवा 2-3 मिनटं जरी हलवून घेतलं तरी चालेल. आणि आता मी बारीक कापून घेतलेला पत्ता कोबी घालत आहे. तर पत्ता कोबी घालूनही आपल्याला छान असा हलवून घ्यायचा आहे. छान असा हलवून घेऊन आपल्याला आल्या लसणाची पेस्ट 1 स्पून घालायची आहे. आणि आता शेजवान सॉस 1 ते 1.5 स्पून मी घातलेला आहे. छान असा हलवून घ्यायचा आहे. आणि आता चिली सॉस मी 1 ते 1.5 स्पून घातलेला आहे. आणि आता मी सोया सॉस घातलेला आहे 1 ते 1.5 स्पून.
छान असा हलवून घ्यायचा आहे. अगदी रेस्टॉरंटसारखा आपण शेजवान राईस घरीच बनवणार आहोत. छान असा हलवून घेऊन आपल्याला कांद्याची पात थोडीशी घालायची आहे. परत राईसमधून वरून पण आपल्याला थोडीशी घालायची आहे, म्हणून आता मी थोडीशीच घातलेली आहे. आणि छान असा हलवून घ्यायचा आहे. तुम्ही कलर पण घालू शकता, रेड कलर थोडा. आणि आता आपल्याला हा थंड झालेला राईस त्याच्यामध्ये घालायचा आहे. थंड का करायचा आहे तर हा राईस मी तुकडा बासमती नाही, अक्का बासमती राईस घेतलेला आहे बासमती. तर हा राईस गरम असल्यामुळे चिकटतो, त्याच्यामुळे आपण पसरवून थंड करून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये घालून आपल्याला छान असा हलवून घ्यायचा आहे 5 ते 10 मिनटं. तुम्ही शक्यतो लोखंडाची कढई घेतल्यास राईस छान बनतो. आणि आता नमक प्रमाणात घालायचं आहे. पहिल्यांदा आपण सुरुवातीला शिजताना थोडं नमक टाकलेलं आहे, तर नमक प्रमाणात टाकायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता बाहेर पण आपण गेल्यावर लोखंडाच्या कढईमध्येच हा राईस जास्त करून बनवतात, चायनीज राईस. तर हा राईस तुम्ही वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल आणि तुम्हाला जर हा राईस आवडल्यास लाईक, शेअर, चॅनलला नक्की सबस्क्राईब करू शकता. Thanks for watching.